राज्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजप महायुतीत एकत्र जरी असले तरी नवी मुंबईत मात्र या दोघांमध्ये एकमेकांना शह देण्यासाठी चांगलाच संघर्ष पाहायला मिळतोय. गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदे यांनाच ठाण्यात चॅलेंज केलंय. दरम्यान आता नवी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी शिंदे सेनेनं डावपेच आखण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये फूट पाडून भाजपला स्वबळावर शह देण्याची रणनीती आखली आहे. बारा माजी नगरसेवक शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. आघाडीत फूट पडली असली तरी ते आव्हान भाजपला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. राज्यात ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडमध्ये आलेत. वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये ओनली बीजेपीचा नारा दिल्यानंतर आता नाईकांच्या ताब्यातील नवी मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्षांमध्ये फूट पाडण्यात आली. उद्धव सेनेचे सात, काँग्रेसचे तीन तर शरद पवार गटाचे दोन माजी नगरसेवक मंगळवारी विष्णुदास भावे नाट्यगृहात होणाऱ्या मेळाव्यात शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. वाशीमध्ये होणाऱ्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. शिंदे यांनी पक्षफोडीतून एकाच वेळी आघाडीसह भाजपलाही धक्का देण्याचा प्रयत्न केलाय. शिंदे सेनेची ताकद वाढवून भाजपला महानगरपालिका निवडणुकीत आव्हान देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यामुळे पुढील काळात सत्तेसाठी शिंदे सेना आणि भाजप यांच्यामध्ये शहकटाशहाचं राजकारण सुरू असलेलं पाहावयास मिळणार आहे. नाईक यांनी वनमंत्री झाल्यावर शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात जनता दरबार घेऊन जिल्ह्यात शतप्रतिशत भाजपचा नारा दिलाय. तेव्हापासून सावध झालेल्या शिंदे यांनी नाईक यांना त्यांच्या होम ग्राउंडवर असलेल्या नवी मुंबईतच घेरण्याची रणनीती आखली. या रणनीतीचा भाग म्हणून शहरात शिंदे सेनेची ताकद वाढवण्यासाठी महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव सेनेच्या अशा एकूण बारा माजी नगरसेवकांना गळाला लावलंय. यावरून उद्धव सेनेनं शिंदे यांच्यावर थेट खोके दिल्याचा आरोप केलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.